नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे रुचिरा डेलीशियस फूडमध्ये मनापासून स्वागत करते. नेहमीच आपण नाश्त्यासाठी उपमा, पोहे असे पदार्थ तर करतोच, परंतु शिल्लक राहिलेल्या चपातीपासून आज आपण खमंग व पौष्टिक असा पदार्थ तयार करणार आहोत. दोन चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत, अगदी मऊ आहेत. या चपात्या कट करून घेत आहे. त्याचा एकदम बारीक चुरा करून घेऊया. पहा, याप्रमाणे आपल्याला चपातीचा चुरा करून घ्यायचा आहे. तो या परत या प्लेटमध्ये काढून घेत आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडत आहे, त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. कढीपत्ता घालून घेऊया. वाटीभर कांदा हा बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील घालूया. कांदा तेलामध्ये चांगला लालसर करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो करून घेते, कारण कांदा हा तेलामध्ये चांगला लाल झालेला आहे. यामध्ये आता शेंगदाणे घालायचे. भाजलेले शेंगदाणे आहेत, खलबत्त्यामध्ये ओबडधोबड करून घेतलेले आहेत. एक चमचा फुटाणे ते देखील ओबडधोबड करून घेतलेले आहेत, ते देखील तेलामध्ये परतून घेऊ. थोडासा हिंग घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला, हे देखील चांगलं आपण तेलामध्ये परतून घेऊ. यात आता आपण बारीक केलेला चपातीचा चुरा घालायचा आहे. चपातीचा चुरा, सर्व घातलेला मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अर्धा चमचा मीठ घालत आहे, आपल्या चवीनुसार आपण मीठ घालू शकतो. पाव चमचा साखर, साखर घातल्यामुळे पदार्थ चवीला चांगला लागतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. शिळी चपाती असली तरी ती मऊ होती, त्यामुळे मी पाण्यात भिजवली नाही. जर समजा चपाती फार कडक झाली असेल तर ती प्रथम पाण्यात भिजवायची दोन मिनिट, त्यातील पाणी काढायचं आहे आणि नंतर त्याचा चुरा करून घ्यायचा आहे. यावर आता अगदी एक चमचा पाणी शिंपडून घ्यायचं आहे. परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यावर आता कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर देखील मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. त्याला अगदी एक मिनिट वाफ देऊन घेऊ. एक मिनिट झालेला आहे. गॅस बंद करून घेते. असा हा शिल्लक चपातीचा खमंग व पौष्टिक चिवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आपण देखील नेहमी घरामध्ये चिवडा करत असाल, तो कसा करता हे मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला खमंग असा चिवडा खाण्यास घेऊया. दोन चपातीपासूनच आपण चिवडा तयार केलेला आहे, त्यामध्ये दोन लोकांचा नाश्ता एकदम पोटभरीचा होतो. चिवड्यासोबत खाण्यासाठी दही, जर चपाती शिल्लक राहिली असेल तर असा चिवडा आपण घरी नक्की करा. पुन्हा आपण भेटूया नवीन हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.